आमचे शिक्षक आमच्यासाठी प्रत्यक्ष व्यक्ती आहे आणि त्यांच्या प्रती आमच्या मनातल्या भावना व्यक्त करायचा दिवस म्हणजे पाच सप्टेंबरच्या गोळ्याला आकार द्यावा लागतो सुद्धा भैटीत तापवा लागतं दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकीचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कार माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हा सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती इतकं सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो मास्टर ब्लॉस सचिन तेंडुलकर त्याला प्रसार माध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षीस मिळाली एवढे पुरस्कार मिळाले तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं त्या सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाले मला एवढे पुरस्कार मिळाले एवढंच काय मला सर्वोच्च पुरस्कार भारत ते जेव्हा म्हणतात ना शपथील तेव्हा त्यांची ही की मला भारतरत्नापेक्षा सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठ्यापणाच यशस्क्रिय आपल्या शिक्षकांना दिले जगामध्ये सर्वात जास्त वाचलं जाणार आणि सर्वात जास्त विक्री होणारं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हंड्रेड टू इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या साथ सवय आणि हे पुस्तक लिहित असताना मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या हे आपल्या शिक्षकांना दिले मनाच्या मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचं सर्वात ते आहे की आपल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असं एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतो एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्ते त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार होतं पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाढ बघत थांबले आणि दोन तीन तासांना बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेब विजय असो अशा देत होते कोण बाबा कोण त्यांना हार घालत होत बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा सोहळा बाजूला सारल्यानंतर त्यांच्या म्हातारा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक अचेकित झाले तेवढे मोठे प्रचंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हातारा माणसाच्या पाया का पडतायत त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले येस ते केळकर गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा बेबरा वाटवायला लागला मरलेली कपडे पाठलेले दफ्तर फुटलेली पाटी आणि या एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात शिक्षक वर्गात शिक्षकांनी एखाद्या ब्राह्मण मास्तर हसला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना योज करू प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी मनाव असं वाटतंय लडक्यातून पिलू उडावे घेऊन देऊ शक्ती आपण पण काय सांगत आणि उभं घ्यावर बघती तसंच आपण आपले आयुष्य किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं तरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषेत संपर्क